सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आज आपली सगळी प्रक्रिया पार पाडण्याकरता या ठिकाणी उपस्थित झालेले गुजरातचे माजी मुख्यमंत्री आदरणीय रुपाणीजी त्यांच्यासोबत आलेल्या भारताच्या वित्तमंत्री आदरणीय निर्मला सीतारामनजी आपले अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी माननीय विनोद तावडेजी माननीय जी, मंचावर उपस्थित असलेले सन्माननीय आशिष शेलारजी प्रवीण दरेकरजी या ठिकाणी आपल्या सहयोगी पक्षाचे जनसुराज्याचे विनय कोरेजी त्याचप्रमाणे युवा स्वाभिमानचे रवी राणाजी रासपचे रत्नाकर गुट्टेजी आपल्याला ज्यांनी समर्थन दिलं ते एकमेव अपक्ष आमदार शिवाजी पाटील भारतीय जनता पक्षाचे विधानमंडळातील माझे सर्व ज्येष्ठ सहकारी कोर कमिटीचे सर्व सदस्य माझ्या सर्व भगिनी आणि बंधूंनो सर्वप्रथम आपल्या सर्वांचे मी आभार मानतो की आपण एकमताने या ठिकाणी विधिमंडळ गटाचा नेता म्हणून माझी निवड केली आणि ही निवड प्रक्रिया करण्याकरता या ठिकाणी आलेले माननीय रुपाणीजी आणि माननीय निर्मला सीतारामनजी यांचे देखील अतिशय मनापासून मी आभार मानतो खरं म्हणजे आपल्या सर्वांना याची कल्पना आहे की यावेळीची निवडणूक एक अतिशय ऐतिहासिक अशा प्रकारची निवडणूक राहिली आहे आणि या निवडणुकीचं विश्लेषण करायचं झालं तर मी असं म्हणेन की या निवडणुकीने एक एक गोष्ट आपल्यासमोर निश्चितपणे ठेवली आहे ती म्हणजे एक है तो सेफ आहे आणि मोदी है तो मुमकिन है मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देशामध्ये विजयाची मालिका ही लोकसभेनंतर पुन्हा एकदा हरियाणापासून सुरू झाली आणि महाराष्ट्राने जे मँडेट या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे खरं म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेला मी साष्टांग दंडवत घालतो अशा प्रकारचं मँडेट महाराष्ट्राच्या जनतेने आपल्याला दिलेलं आहे विशेषतः या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आपल्या आपल्यासोबत पूर्णपणे तन मनाने या ठिकाणी असलेले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी सन्मान्य अजितदादा पवारजी यांचे देखील मी अतिशय मनापासून आभार मानतो आणि तद्वतच आमचे आर पी नेते रामदास आठवलेजी आणि आमच्या सगळ्या मित्रपक्षांचे देखील मनापासून आभार मानतो खर म्हणजे अतिशय महत्वाचं अशा प्रकारचे वर्ष आहे एकीकडे आपण सगळे लोक ज्या प्रक्रियेतनं निवडून येतो ती प्रक्रिया ज्या संविधानाने आपल्याला दिली भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेलं आमचे संविधान या संविधानाची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि म्हणून सर्वार्थांना एक अत्यंत महत्वाचं अशा प्रकारचे वर्ष आहे कारण आपल्याला कल्पना आहे की देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी हे देखील नेहमी सांगतात की कुठल्याही ग्रंथापेक्षा धर्मग्रंथापेक्षा माझ्याकरता भारताचं संविधान सगळ्यात महत्वाचं आहे आणि एक असं संविधान की ज्या संविधानाने प्रत्येक भारतीयाला जगण्याचा मोठं होण्याचा समृद्ध होण्याचा अधिकार दिला आणि भारताला जगातले एक उत्तम राष्ट्र म्हणून प्रस्थापित करण्याचं काम केलं अशा या संविधानाच्या पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होणाऱ्या अमृत महोत्सवी वर्षात